TAIT 2025 साठी मित्रांनो 12 तासाचा अंतिम प्रहार मित्रांनो तुमच्या सगळ्यांसाठी आपण इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येतो. बघा मित्रांनो, सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 7 वाजेपर्यंत तुमचा हा अंतिम प्रहार चालणार आहे मित्रांनो. या अंतिम प्रहारमध्ये काय काय असणार आहे बघून घेऊयात आपण. पहिली गोष्ट बघा, हा अंतिम प्रहार तुमचा येत्या 25 मेला रविवारी असणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा अंतिम प्रहार तुमचा चालणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो 12 तासामध्ये पूर्ण जो तुमचा टेटचा 200 मार्काचा पेपर आहे या पेपरची पूर्ण revision to the point exam oriented IBPS pattern नुसार आपण हे अंतिम प्रहार मित्रांनो या सेशन मध्ये घेणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, सकाळी 7 ते 9:30 वाजता गणिताचं योगेश बोबडे सर तुम्हाला मित्रांनो पूर्णपणे गणिताची to the point exam oriented syllabus नुसार तुमची रिव्हिजन करतील. दुसरा, सकाळी 9:30 ते 11 वाजता मराठीचं तुम्हाला विजय शेळके सर घेतील मित्रांनो. पुन्हा 11 ते 12:30 इंग्लिश बोडके सरांचं तुमचं सेशन असणार आहे. दुपारी 12:30 ते 2 वाजता मानसशास्त्र शेळके सर तुमचं घेणार मित्रांनो. पुन्हा दुपारी 2 ते 3:30 सामान्य अध्ययन जीएस अमोल गाडेकर सर घेणार आहे. नंतर दुपारी 3:30 ते 4:30 1 तास बुद्धिमत्ता जे नॉन व्हर्बलची क्रिटिकलचे एक पार्ट मी तुमचा घेणार आहे मित्रांनो. आणि रात्री दुपारी 4:30 ते 7 पर्यंत बुद्धिमत्ता कृष्णा पाटील सर. बघा, अशी पूर्ण इग्नाइटची मित्रांनो टीम तुम्हाला या अंतिम प्रहार 12 तास सलग तुम्हाला मित्रांनो येत्या रविवारी 25 मेला मार्गदर्शन करणार आहे. प्रत्येक विद्यार्थी मित्राने हा अंतिम प्रहार पाहूनच पेपर जायचंय. हा अंतिम प्रहार मित्रांनो आपल्या याच इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती होणार आहे. येणाऱ्या अपकमिंग तुमच्या टेटच्या एक्झामसाठी मित्रांनो हा अंतिम प्रहार पाहणं तुम्हाला सगळ्यांसाठी बंधनकारक आहे मित्रांनो. आणि चांगले मार्क तुम्हाला मिळवायचे असतील तर हा अंतिम प्रहार जर तुम्ही करून गेला तुमचा स्कोर खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो येऊ शकतो. ओके, हा व्हिडिओ, ही अनाउन्समेंट तुम्हाला कशी वाटली नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला कळवा.